बापरे, कारलं! अगं कारल्याचं नाव जरी ऐकलं तरी लोक म्हणतात कारली म्हणजे कडू असते, खायला कुणाला आवडतात बरे ती? अगं जीवनात काही गोष्टी कडू वाटतात, पण त्या आपल्याला काहीतरी चांगलं शिकवतात, आपलं आरोग्य आणि मन दोन्ही मजबूत करतात. जशी ही कारली, थोडी कडू पण उपयोगी. हीच कारली आपण योग्य पद्धतीने प्रेमाने शिजवली तर ती होतात आरोग्यदायी, स्वादिष्ट आणि अगदी खास. चला तर मग बनवू कारल्याची भाजी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे मराठी फूड विथ मी या यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण बनवणार आहोत वाफेवरती शिजवलेली karlyachi bhaji. त्याआधी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता कारल्याची ही भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला कारली स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्याचे गोल आणि पातळ असे काप करायचे. त्यानंतर एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये मीठ टाकून अर्धा तासासाठी आपल्याला ही कारली ठेवून द्यायची आहेत. त्यामुळे काय होणार आहे की कारल्याचा जो कडवटपणा आहे तो थोडासा कमी होतो. आता हे बाजूला ठेवून आपण एक वाटण तयार करणार आहोत. या वाटणासाठी आपण खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण लसूण टाकणार आहोत, थोडीशी कोथिंबीर, जिरे टाकून आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. आता वाटण तयार झालं आणि आता आपण भाजी बनवायला घेऊ. तर फोडणी टाकण्यासाठी मी इथे कढई गरम करून त्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता, हिंग, लसूण आणि तिखटासाठी हिरवी मिरची आपल्याला टाकून घ्यायची. फोडणी जी आहे ती एकदम कडकडीत बसली पाहिजे, त्यामुळे भाजीची टेस्ट एकदम छान होते. आता हे सगळं आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जे कारल्याचे काप केलेले आहेत ना ते काप यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर कारल्याचे काप मी इथे टाकून घेतले आहेत आणि हे आपल्याला एक पाच मिनिटासाठी तेलावरती भाजून घ्यायचे आहेत. तेलावरती भाजून घेतल्यामुळे काय होतं, कुठल्याही भाजीचा जो रॉ स्मेल असतो ना तो निघून जातो. त्यामुळे कोणतीही भाजी जेव्हा तुम्ही बनवता ना तर सर्वप्रथम ती तेलावरती एक दोन मिनिटासाठी का होईना पण ती भाजून घ्यायची. आता कारली मी इथं भाजून घेतली आणि त्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिटासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे आहेत. पाच मिनिटांनी एक वाफ निघालेली आहे त्याची आणि आता हे वाफेवरतीच बनवत आहोत आपण, याच्यावरती पाण्याचा बिलकुल पण वापर करायचा नाहीये. पूर्णपणे ही कारली जी आहे ती वाफेवरतीच बनतील. परत पाच मिनिटा परत आपल्याला ही परतवून घ्यायची आणि परत पाच मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. आता एक दोन वाफ निघालेले आहेत कारल्यामध्ये, तर याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं, त्यानंतर हळद टाकायची आणि चिंच आणि गूळ टाकायचा. चिंच आणि गूळ टाकल्यामुळे जी आपण भाजी बनवणार आहोत किंवा कारल्याची जी भाजी असते त्याची जी चव आहे ना ती एकदम मेंटेन राहते, बॅलेन्स राहते. त्यामुळे चिंच आणि गुळाचा वापर नक्की करायचा आणि त्याचा कडवटपणा पण थोडासा कमी होतो. आता हे छान परतवून घ्यायचं आपल्याला आणि परत एक पाच ते दहा मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवून हे शिजायला द्यायचं आहे. पाच दहा मिनिटांनी झाकण काढल्यानंतर वाफ निघाली होती. आता कारली साठ ते सत्तर टक्के शिज गेली की त्यामध्ये आपल्याला आपण जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि परत एकदा परतवून घ्यायचं आहे. तर परतवल्यानंतर पाच मिनिटं आपल्याला ते शिजवून घ्यायचं आणि आपली karlyachi bhaji तयार होते. आता मी याच्यामध्ये हे वाटण टाकून घेतलं आहे, छान परतवून घेणार आणि पाच मिनिटांसाठी परत याला झाकून ठेवून शिजायला देणार आहे. तशी तर कारली आपली बऱ्यापैकी शिजलेली आहे, तरी एक पाच दहा मिनिटांसाठी आपल्याला परत ठेवून द्यायचं आहे. तर एक पाच दहा मिनिटांसाठी मी कारली शिजायला परत ठेवली आणि अशा प्रकारे आपली वाफेवरती शिजवलेली karlyachi bhaji एकदम तयार आहे. छान लागते. तुम्ही चपाती भाजीबरोबर न खाता जेव्हा तुम्ही जेवण करता आणि आपण कसं लोणचं म्हणून काहीतरी तोंडी लावायला घेतो तसंही karlyachi bhaji आपण तोंडी लावण म्हणून घेऊ शकतो. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.